Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
एकतीस मार्च म्हटला की धावपळ आलीच. त्यात एकतीस मार्च हा चक्क रविवारी आल्यानं आपल्या हक्काची सुट्टीही गेली. परंतु करणार काय, मार्चची कामं पूर्ण केलीच पाहिजे या हेतूने शासनाने त्यात रविवार हा सुट्टीचा दिवस न धरता कामाचा दिवस धरला. त्यामुळे एकतीस मार्चला सिंधुदुर्गातील सगळी कार्यालय सकाळी सात ते आठ वाजल्यापासून सुरू असलेली पाहायला मिळाली. त्या सर्व कार्यालयात धावपळ कशी सुरू होती त्याचेही काही दृश्य.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.